गडहिंग्लजच्या चहाप्रेमींसाठी खास कोल्हापूरच्या नामांकित कंपनीचा गोड प्रेमाचा चहा आता उपलब्ध आहे गडहिंग्लज ST stand समोर. एक वेळ अवश्य भेट द्या. गोड प्रेमाचा चहा. मुत्नाळ या गावामध्ये दुरदुंडेश्वर यात्रेनिमित्त भव्य कुस्त्यांचे मैदान आयोजित करण्यात आले. यामध्ये विशेष उल्लेखनीय आणि लोकांच्या आकर्षणाची कुस्ती ठरली ती हरियाणा केसरी अमित कुमार विरुद्ध सिकंदर शेख यांची डोळ्याचं पारणं फेडणारी कुस्ती संपूर्ण गडहिंग्लज आणि पंचक्रोशीने अनुभवली.
कुस्ती होणार आहे. हो, शाबास शाबास. गर्दी
पैलवान.
जबरदस्त मारलं घुटण्यावर.
चेअरमन माननीय प्रकाशभाई पठारे आणि सतीश पाटील साहेब यांचं आगमन झालेलं आहे.
वरती येतोय.
या सर्वांच्या कुस्तीप्रेमींच्या वतीनं, या लाजूर समितीच्या आणि सर्व ग्रामस्थांच्या वतीने सिकंदर साहेबांचं
हो, बाईक थांबवा. शाबास शाबास. सह्याद्रीचा ढाण्यावाघ, महाराष्ट्र केसरी रुस्तम हिंद, त्याचा लाडका पैलवान. हा जरा अलगी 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 अलगी. हो हो हो. जाधव IP Chingi म्हटलं नाही. अमित कुमार आक्रमक लागला. हो!
शाबास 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 शाबास.
अमित कुमार विजय.
सिकंदर त्याचं नाव.
सिकंदर विजय, सिकंदर विजय, सिकंदर, सिकंदर विजय.
वा वा रे वा.
एक नंबरची कुस्ती विजेता पैलवान सिकंदर शेख.
सिकंदर शेख विजय झाला.
झाले, धन्य झाले. या तुमच्या पदस्पर्शेने ही भूमी पवित्र झाली.
चला, आखाड्यातली गर्दी जरा कमी करा आता.
सिकंदर आज गडहिंग्लजकरांना आणि मुत्नाळकरांना खूप आनंद झालाय तुम्हाला बघून. पहिल्यांदाच आम्ही सुद्धा तुमच्या कुस्तीचा थरार अनुभवलाय. तुम्हाला कसं वाटलं इथं येऊन?
मला खूप छान वाटतंय की मी आज 600 किलोमीटरचा प्रवास करून आलो आहे ह्या मैदानासाठी.
हां, बर.
ह्या मैदानाला मला मागच्या महिन्यात सांगितलं होतं की आपल्याला 30 तारखेला मैदान आहे, तिथं करायचं आहे. मग मी म्हणलं होय ठीक आहे. मग पुजारी सचिन पुजारी अण्णा आमचे आहेत, आमचे तालमीचे कोचेस म्हणलं तर चालेल. ते म्हणले की इकडची जी प्रेक्षक आहे, इकडची जी लोक आहेत माझ्यावर जास्त प्रेम करतात, त्याच्यामुळं आपल्याला जावंच लागेल काय बी करून.
आणि या मुत्नाळ गावामध्ये पैलवान सिकंदर शेख आणि अमित कुमार येणं म्हणजे आमच्या सर्व पैलवान प्रेमींचं भाग्य म्हणायचं.
म्हणून मी 600 किलोमीटर बेंगलोरवरनं आलोय आज. बेंगलोरवरनं मी कुस्ती करून आज इथं पोहोचलोय.
या हनुमान मंडळाच्या वतीनं आणि कुस्ती प्रेमीच्या वतीनं आम्हाला एक अतिशय चांगल्या पद्धतीने कुस्ती बघायला मिळाली, त्याबद्दल
तर मला खूप छान वाटतंय या पब्लिकचं प्रेम बघून. बस मला एवढंच पाहिजे होतं की सगळ्या पब्लिकचं माझ्यावर प्रेम आहे हे बघायचं होतं.
तुम्हाला बघून आजच्या तरुणांना तुम्ही काय आवाहन कराल?
संयोजकांचा मनपूर्वक आभार.
तरुणांना मी एकच सांगेल की नशा करू नका. पहिली गोष्ट, कुठलाही नशा काहीही करू नका. दुसरी गोष्ट, तुम्ही स्पोर्ट्स किंवा तुमचा गोल काय आहे पुढं बघून चाला. कुठल्याही स्पोर्ट्समध्ये जावा, नाहीतर तुम्हाला डिग्री आहे, डिग्री पूर्ण करा कुठल्याही. तर नशा करू नका, स्पोर्ट्समध्ये जावा. मी म्हणत नाही की कुस्तीतच या, सगळे स्पोर्ट्स आहेत, क्रिकेट आहे, व्हॉलीबॉल आहे, फुटबॉल आहे, कित्येक खेळ आहेत. त्या सगळ्या खेळांमध्ये कुठलाही चॉईस करून आपण जाऊ शकता. आपण जावा सगळेजण, ही माझी बी इच्छा आहे, सगळेजण स्पोर्ट्समध्ये जावा किंवा कुठली डिग्री पूर्ण करून मोठं.
महाप्रसादाचं नियोजनाने आहे, याची नोंद घ्या.
आता साहेब आपले संघ आहेत, हे किती अभ्यास करून किंवा किती स्पोर्ट्सचं त्यांनी लक्ष देऊन ह्या स्टेजपर्यंत पोहोचलेत.
सर्व भक्तांना कळकळीची महाप्रसादाची व्यवस्था केलेली आहे. सर्वांनी महाप्रसाद घ्यायचा आहे आणि या ठिकाणी पुन्हा रेकॉर्ड यायचा आहे.
आपण बी पोहोचा. साहेबांना काय मदत लागली साहेबांना बोला, आम्हाला बोला काय मदत लागेल.
प्रवेश होणार आहे आणि महाप्रसादाची व्यवस्था पण.
परिस्थितीचं भांडवल करणाऱ्या युवकांना तुम्ही काय सांगाल?
गरीब गरीब काय, मी तर मला बी एक वेळेस असं होतं की मी खायला मी मागवतो, मला अन्न खायचं म्हणलं तरी मागवतो मी. एक वेळेस असा होता माझा, मी दुसऱ्यांचं राहिलेलं उष्ट म्हणजे की ताटात राहिलेलं कोणाची अर्धी चपाती कोणाची एक चपाती मी खाल्लेली आहे. आणि मी फक्त एवढं डोक्यात ठेवलं की आपल्याला ती गोल पूर्ण करायचं, आपल्याला तिथं जायचं आहे. तिथं जाऊन आपण तिथनं खाली बघायचं की किती शिड्या पायऱ्या पार करून आपण वर आलो. ही भांडवल तुम्ही बघू नका, तुमच्याकडं गरिबी आहे हे बघू नका. आपल्याला कोणीही 2 रुपये अन्न म्हणलं तरी कोणीही देतं. मेहनत करायला तर भांडवल लागत नाही, व्यायाम करायला भांडवल लागत नाही, कुठल्याही क्षेत्रात भांडवल लागत नाही. जर मनाची जिद्द असेल तर काहीही करून दाखवू शकतो माणूस. स्वतःशी लढा, स्वतःच्या आत्म्याशी लढा आपण आधी, आणि परत न बाहेर जगाशी लढा.
सिकंदर, आता कुस्तीमध्ये सुद्धा दोन संघटना झालेल्या आहेत, त्याच्यामुळं कित्येक कुस्तीगिरांचं म्हणजे नुकसान होतंय, त्याबद्दल तुम्हाला काय म्हणावंसं वाटतंय?
मला असं वाटतंय की हे दोन्ही जी कुस्तीगीर आहेत, आतापर्यंत जे महाराष्ट्र केसरी झाले ते ठीक आहेत, इथून पुढं जे महाराष्ट्र केसरी होणार आहेत ते एकच व्हावे आणि दोन्ही संघटना जी आहे ती एक व्हाव्या. दोन्ही संघटना एक झाल्या तर पहलवानांचं खूप चांगलं होईल आणि त्या महाराष्ट्र केसरीला, हिंद केसरीला महत्त्व राहील. आता महत्त्व नाही आहे त्या महाराष्ट्र केसरीला. आता म्हणतात की दोन होते, तीन होते महाराष्ट्र केसरी, काय फायदा आहे एका वर्षात? हे महत्त्व नाही राहिलं. पहिल्यापासून कसं चालत आलं तर एक वर्षाला एक महाराष्ट्र केसरी, तर ते पाहिजे आपल्याला. दोन्ही संघटना एक झाल्या पाहिजेत, पहलवानांचं चांगलं होईल, कल्याण होईल. पुरं काय DYSP होतील ती पण महाराष्ट्र केसरी झाल्यावर डायरेक्ट JRमध्ये DYSPची पदवी आहे, डायरेक्ट DYSPची पदवी आहे.
सर्वांनी महाप्रसादाचा आस्वाद घ्यायचा आहे.
तर
तरी सर्व सदभक्तांना विनंती करत आहे की महाप्रसाद चालू झालेला आहे.
आपण सगळ्यांनी मिळून हे केलं पाहिजे. आपल्या सगळ्यांच्या मदतीने हे होऊ शकतं, नाहीतर एक जण दोन जण लढून काही उपयोग नाही आहे. दोन संघटना नको आहेत आपल्याला, एक संघटना पाहिजे. दोन्ही संघटनेना आपापसात बोलचाल करून दोन्ही संघटनेची एक संघटना केली पाहिजे आहे.
त्यासाठी तुमचे काय प्रयत्न असणार आहेत महाराष्ट्र केसरी म्हणून?
माझे जे प्रयत्न असते 100% मी त्या कुस्ती संघाला किंवा सगळ्यांना, कुस्तीप्रेमींना सगळ्यांना देईल. मी माझ्याकडनं जी मदत होईल ती मी 100% देईन.
सिकंदर, जनगर्जना LIVEसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, मुतनाळ.
चला कुस्ती.